वसमत तालुक्यातील वापटी येथील तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन उत्पादकता वाढ आणि मुख्य साखळी योजनेअंतर्गत सोयाबीन पिकाची शेतीशाळा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये शेतकरी बांधवांना सोयाबीन पिकातील कीड व रोगाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सोयाबीनवरील पाने खाणारी अळी स्पोडोप्टेरा या लष्करी अळीचा प्रादुर्भाव होण्याची जास्त शक्यता असल्याने अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाय करावा, असे या शेतीशाळेत सांगण्यात आले. शेतकरी बांधवांनी कीटकनाशक खरेदी करताना लेबल क्लेम असलेली औषधे मान्यताप्राप्त कृषी सेवा केंद्रातूनच खरेदी करावी, अशी माहिती कार्यक्रमाअंतर्गत देण्यात आली. वसमत येथून फिरदोस सिद्दीकी, चोवीस सात न्यूज.